G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
टिपू सुलतान जयंतीनिमित्त आखाडा बाळापूर येथे अजहर पठाण मित्रमंडळातर्फे शालेय साहित्य वाटप, ग्रामीण रुग्णालय आणि अंगणवाडीतही मदतीचा हात. आखाडा बाळापूर येथे हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीचे औचित्य साधून आखाडा बाळापूर येथील अजहर पठाण मित्रमंडळाच्या वतीने समाजोपयोगी उपक्रमांची मालिका राबवण्यात आली. यामध्ये येथील उर्दू शाळेतील शेकडो गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करून माणुसकीचा संदेश दिला गेला. उर्दू शाळेत उत्साहाचे वातावरण अजहर पठाण मित्रमंडळाने आयोजित केलेले आहे. मुख्य कार्यक्रम उर्दू शाळेच्या प्रांगणात पार पडला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, कंपास पेटी आणि इतर महत्त्वाचे शालेय साहित्य भेट देण्यात आले. या साहित्य वाटपाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्टपणे दिसत होता. यावेळी अजहर पठाण मित्रमंडळाचे आधारस्तंभ असलेले अजहर पठाण, शेख जाहीर, अमीन कादरी, शेख अज्जू, मजीद पठाण, शेख अशफाक, डॉक्टर अलीम, शेख शानू, शेख मुखीद, शेख सिकंदर, मुनव्वर बेग, शेख सलीम, शहीद पठाण, सय्यद रियाज, शेख अन्सार, शेख वसीम, शेख मुख्तार, शेख जम्मू, सय्यद रुस्तम आणि मजहर पठाण यांच्यासह मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
आज हज़रत टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह की जयंती के अवसर पर हमने हमारे गांव में गांव की सबसे बड़ी उर्दू स्कूल ज़िला परिषद शाळा अखाड़ा बाळापुर के स्टूडेंट्स में नोटबुक और पेन वाटप किया है. हज़रत टीपू सुल्तान रहमतुल्लाह अलैह का शुमार देश स्वतंत्र सेना में होता है और हज़रत टीपू सुल्तान ने अंग्रेज़ों से लड़कर अपनी जान का नजराना देश की देश को दिया है. इस अवसर पर स्टूडेंट्स के मन में उनकी श्रद्धा और देश प्रेम की भावना निर्मित हो, इस उद्देश्य से आज हम सब यहाँ आए हैं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.